हाय, मी दीक्षा. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला आपण आज पाहूया खिचडी भात रेसिपी. मी साहित्य घेतलेलं आहे तांदूळ, शेंगदाणे, त्यानंतर जिरे, मोहरी, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, ओली मिरची, बटाटा, उभा चिरलेला कांदा, बिर्याणी मसाला आणि मीठ, तेजपत्ता. चला आपण प्रथम मी कुकरमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे, तेजपत्ता घातलेला आहे, उभा चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. मस्त असं छान आपण परतून घ्यायचं आहे. पूर्ण असं एकदम गोल्डन कलर येईल असा छान कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी घातलेला आहे बटाटा. बटाटा पण असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच मी घातलेला आहे टोमॅटो. तो पण असा छान परतून घ्यायचा आहे. मग मी घातलेला हळद आणि मीठ, 2 चमचे मीठ घातलेलं आहे मी. मग मी त्यात तांदूळ आणि शेंगदाणे एकत्रित असं भाजून घेणार आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे. छान तांदूळ भाजून घेतल्यामुळे भात असा सुटसुटीत होतो. आणि मेन म्हणजे मी घेतलेला आहे कोलमचा तांदूळ. कोलमचा तांदूळ हा अतिशय बिर्याणी पण करताना छान असा तांदूळ सुटसुटीत भात होतो त्याचा. मी घातलेला आहे आता आलं लसूण पेस्ट, लाल तिखट आणि सुहानाचा बिर्याणी मसाला. असं छान असं परतून घ्यायचं आहे. मग मी ज्या कटोऱ्यामधून पाणी घेतलेलं आहे त्याच कटोऱ्यामधून मी तो 1.5 कटोरा असं पाणी घेतलेलं आहे. आता आपण कुकरला 4 सीटा करणार आहोत. बघा पाहूया आपण आता कुकरला 4 सीटा दिलेल्या आहेत. छान असा लागतो, नक्कीच तुम्ही सांगा. आमच्याकडे तर याला खिचडी भातच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्कीच सांगा मला. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला नक्कीच एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. छान असा भात केलेला आहे मी. बाय.